भारतीय जनता पार्टीचे सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आहात. सर्वप्रथम संयोजकाच्या वतीने मी आपलं या ठिकाणी कमी वेळामध्ये, दिलेल्या वेळामध्ये शॉर्ट नोटीसवर आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आज जी प्रक्रिया गेल्या सप्ताहामध्ये चालली तिचा आज आपण शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलो आहोत आणि या कार्यक्रमाला मुद्दाहून उपस्थित असलेले निवडणूक निर्णय अधिकारी श्रीमान दिवाकर रेड्डी साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य किनी पाळस यांची आजच्या बैठकीला प्रमुख उपस्थिती आहे. त्यानंतर या कार्यक्रमाला उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सदस्य आदरणीय ज्येष्ठ नेते धर्मराव देशमुख साहेब, ज्येष्ठ संचालक जिल्हा बँक गोविंदरावजी शिंदे नागेलीकर साहेब, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर भाऊ देशमुख साहेब, किशोरजी स्वामी साहेब, तालुका प्रभारी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय देशमुख लहानकर साहेब, माजी सभापती शामरावजी पाटील टेकाळे, साखर संघाचे ॲडव्होकेट सुभाषजी कल्याणकर साहेब, राजाभाऊ राजेवार आणि राजेश्वर शेट्टे यांच्यासह बालाजीराव बालाजी पाटील गव्हाणे व उपस्थित सर्व प्रमुख पदाधिकारी. आज या ठिकाणी सर्वप्रथम दिवाकर रेड्डी साहेब, जे की निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आजच्या बैठकीला आपल्याला लाभलेले आहेत, त्यांचा सत्कार करण्यासाठी मी या ठिकाणी
भोकरचे तालुका अध्यक्ष त्यांचा पहिला सत्कार अर्धापूरला
भोकरचे तालुका अध्यक्ष नवीन नवीन नूतन साहेब यांचं या संजय देशमुख लहानकर साहेब हा कार्यक्रम होतो आहे.
इकडे बघा मामा.
आपल्या जिल्ह्याचे करतो की आपण या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
तुमच्या लग्न एक दोन मूर्ती करून आले.
यानंतर ॲडव्होकेट सुभाष कल्याणकर यांचं बाळू माटे यांना विनंती आहे. राजाराम पवार यांना.
भारतीय जनता पार्टी संघटन पर्वामध्ये आपल्याला सर्वांना माहित आहे, मागील किमान शंभर दिवसापेक्षा जास्त दिवस आपण सुरुवातीला प्राथमिक सदस्य, नंतर सक्रिय सदस्य, नंतर बूथ कमिटी, बूथ कमिटीचा अध्यक्ष अशा पद्धतीने निवडणूक रचना आणि निवडणूक कार्यक्रम आपण पार करत आहोत. आपल्याला माहित आहे की भारतीय जनता पार्टी नांदेड उत्तरमध्ये पूर्वी सात शासकीय तालुके आहेत, त्याचे तेरा संघटनात्मक आपण मंडळ केलेले आहेत आणि या तेरा मंडळाला भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश त्यांचे अध्यक्ष बावनकुळे साहेब, कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण आणि राज्याचे नेतृत्व देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आपण निवडणूक निर्णय अधिकारी नेमले होते. त्या अनुषंगाने साधारणपणे बाराशे मंडळाची निवडणूक महाराष्ट्रात झाली, नांदेड उत्तरमध्येही झाली. आपल्याकडे समाधानाची आणि आनंदाची बाब ही की राज्याचे माजी मुख्यमंत्री, भाजपचे विद्यमान खासदार आदरणीय अशोक चव्हाण साहेब, किनवट माहूरचे आपले लाडके आमदार आदरणीय केराम साहेब, या भागाच्या लोकप्रिय आमदार आदरणीय श्रीदाई श्री जयाताई चव्हाण, माजी आमदार राजूरकर साहेब, आदरणीय किशोर स्वामी साहेब यांच्या नेतृत्वात कोर कमिटीमध्ये झालेल्या बैठक आणि यांच्या सर्वांच्या नेतृत्वात आणि चर्चेमध्ये तेराच्या तेराही अध्यक्ष निवड झालेली आहे. बारा पे बाराशे पैकी साडेआठशे जवळपास राज्यामध्ये डिक्लेअर झाले, बाकीचे टप्प्याटप्प्याने होतील, पण त्यात आपले तेराही अध्यक्ष झालेत. आणि योगायोगानं या मंडळाचा मान बालाजी गव्हाणे यांची झालेले टाळ्या वाजवून खरं तर या मंडळामध्ये मीही राहतो म्हणून चव्हाण साहेबांचे आणि सर्वच नेत्याचे आभार की आम्हाला आता बालाजीरावच्या नेतृत्वात काम करायला मिळेल. क्रिकेटमध्ये जसा कॅप्टन असतो पण खेळायचं अकरा जणांनी असते, तसंही आपले कॅप्टन आहे. जेवढे काही इच्छुक आहेत ते सगळेच आपल्या टीममधले प्लेयर आहेत आणि सगळ्यांचा प्रतिनिधी म्हणून त्यांची निवड झालेली आहे. त्यामुळे सगळ्यांनीच आता त्यांना सहकार्य करावं. त्यांनी आपला जो भारतीय जनता पार्टीचा एकात्म भारताचा एकात्म मानवत्व मानवतावादाचा जो विचार आहे की सर्वसामान्य शेवटच्या माणसाचा तर विकास झालाच पाहिजे, पण त्याला आत मनातील आत्म्यातील आत्या आध्यात्मिक समाधानही मांडता आला पाहिजे, हा आपला मुख्य गाभा आहे. आणि त्याशिवाय मानवाचा पूर्ण विकास होत नाही. भौतिक विकासासोबतच आध्यात्मिक विकास पाहिजे, ही आपली भावना आहे. आदरणीय हेडगेवार, आदरणीय स्वर्गीय गोळकर गुरुजी, श्यामाप्रसादजी मुखर्जी, स्वर्गीय वाजपेयीजी यांच्या नेतृत्वात, यांच्या विचारधारेवर हा आपला पक्ष चालतो. केंद्रामध्ये मोदी आणि शाह साहेबांच्या नेतृत्वात, राज्यात देवेंद्र फडणवीस, बावनकुळे साहेब, रवींद्र चव्हाण, अशोक चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात आपण काम करत आहोत. निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकांमध्ये, सर्वच निवडणुकांमध्ये, स्थानिक स्वराज्याच्या असू द्या की अन्य निवडणुका असू द्या, त्यामध्ये मोठं यश तुमच्या सगळ्यांच्या कार्यकर्तृत्वावर आपण मिळवणार आहोत. पुन्हा एकदा चव्हाण साहेबांनी आपल्याला अध्यक्ष दिल्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि खूप खूप अभिनंदन तुमच्या सर्वांच्या वतीने बालाजी गव्हाणे यांचं करतो. तसं शहराचे अध्यक्ष योगेश हळदे यांना करण्यात आलेला आहे, पण त्यांच्याच कुटुंबात विवाह असल्यामुळे त्यांची नेमणूक कालांतराने होईल. धन्यवाद. जय श्रीराम.
भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की.
शीट दे सांगतात डॉक्टर.
नाही नाही अहो, इथे
आपसात बोलू नका दोन मिनिटं.
लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय या ठिकाणी आज या ठिकाणी आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या राज्याचे प्रमुख आदरणीय श्री बावनकुळेजी साहेब, कार्यकारी प्रमुख रवींद्रजी चव्हाण साहेब, तसेच आपल्या भागाचे तुमचं आमचं लाडकं नेतृत्व आदरणीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब, या भागाच्या माजी आमदार आदरणीय अमिताभाभी चव्हाण व तसेच आपल्या भागाच्या लोकप्रिय आमदार तुम्हा आम्हा सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय ॲडव्होकेट श्रीजयाताई चव्हाण, या सर्वांचं या ठिकाणी पहिल्यांदा मी जाहीर या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी आपल्या या अर्धापूर तालुक्याचे प्रमुख म्हणून या ठिकाणी माझी नियुक्ती केली. सर्वप्रथम मी या ठिकाणी त्यांचं जाहीर आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या भागाचे ज्येष्ठ नेते आदरणीय धर्मराजजी देशमुख साहेब, आदरणीय जिल्ह्याचे लाडके उप जिल्हाध्यक्ष आदरणीय किशोरजी देशमुख साहेब, आपणा सर्वांचं नेतृत्व, आपले सर्वांचे प्रभारी मार्गदर्शक आदरणीय किशोरजी स्वामी साहेब, मार्केट कमिटीचे सभापती आदरणीय संजयजी लहानकर साहेब, माझे काका आदरणीय गोविंदरावजी शिंदे नागलीकर साहेब, आपल्या भागाचे ज्येष्ठ नेते शामरावजी पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सहकारी राजेश्वरजी शेटे साहेब, कारखान्याचे संचालक सुभाषरावजी कल्याणकर साहेब, या भागाचे निवडणूक प्रभारी ज्यांनी ही निवडणूक या ठिकाणी घेतलेली आहे आणि आज माझ्या नावाला ज्यांनी संमती दिली असे आमचे दिवाकरजी रेड्डी साहेब, तसेच आपले सर्वांचे ज्यांनी सूत्रसंचालन केलं असे निळकंठजी मद निळकंठजी मदने साहेब, उपस्थित सर्वच आपल्या तालुक्यातील सर्वश्रेष्ठ मंडळी, या ठिकाणी मी सर्वप्रथम सर्वांचे आपले या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आपण या ठिकाणी माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला, एका छोट्याशा गावातल्या माणसाला आपण या ठिकाणी तालुक्याचं प्रमुख म्हणून काम करण्याची संधी दिली आहे. या याबद्दल राजे आपले मी खूप खूप स्वामी साहेब आपले मी या ठिकाणी मनापासून खूप आभार व्यक्त करतो. खरं तर मागच्या वेळेस सुद्धा आदरणीय साहेबांनी मला या ठिकाणी काम करण्याची संधी दिली होती. त्यावेळेस सुद्धा त्यांच्या त्यांनी जे मला माझ्यावर विश्वास टाकला होता त्या विश्वासाला कधी तडा न जाऊ देण्याचा प्रामाणिकपणे मी प्रयत्न केला.
आजही या ठिकाणी जेव्हा आपण आज भारतीय जनता पक्षामध्ये आज प्रवेश झाल्याच्या नंतर त्यांनी पहिल्यांदा दाजी तुम्ही आल्या आल्या नवख्या माणसाला तुम्ही या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी काम करण्याची संधी दिली आहे. मी सर्वांना या ठिकाणी आश्वासित करण्यात आश्वासित करतो की साहेब, आपण जो काही विश्वास माझ्यावर या ठिकाणी टाकलेला आहे पक्षवाढीसाठी, पक्षाच्या संघटनेसाठी, ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्यावेळी ज्या ज्या ठिकाणी मला या ठिकाणी काम करण्याची वेळ येईल त्यावेळेस मी दिवसाची रात्र, रात्राचा दिवस करून या ठिकाणी पक्षाची पक्षाची वाढीसाठी मी अवश्य प्रयत्न करीन. या ठिकाणी खरंच मी भावूक झालेलो, हरवून गेलेलो. एवढे मोठे सगळे दिग्गज असते वेळी सुद्धा साहेब आपण माझ्या माझ्या नावाचा या ठिकाणी विचार केलात, या ठिकाणी मला काम करण्याची संधी दिली. या ठिकाणी खरोखर मी सर्वांचे आपल्याची पुनश्च एकदा खूप खूप जाहीर आभार व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा दाजी साहेब आपल्याला मी या ठिकाणी विनंती करतो, राजेश्वरजी शेट्टे साहेब, नागेलीकर साहेब, या ठिकाणी मी आपल्याला ग्वाही देतो की माझ्यावर जी आपण जबाबदारी दिली आहे ती प्रामाणिकपणे पार पाडण्याचा आणि या त्याला कुठेही गालबोट न लागण्याचा या ठिकाणी मी आपणा सर्वांना शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद.